सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बंजारा आणि धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याच्या हालचालींना विरोध करत नाशिकमध्ये आज आदिवासी समाज एकवटलाय. आदिवासी विकास परिषदेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर उलगुलान मोर्चा काढण्यात आलाय. ईदगाह मैदानातून या मोर्चाला प्रारंभ झालाय. त्र्यंबक नाका, जुना Mumbai आग्रा रोड आणि जुना सीबीएस मार्गे मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर दाखल झालाय. यानंतर मोर्चाचं रूपांतर सभेत झालंय. सभेमध्ये शिवाजीराव ढवळे, आप्पाराव काळे, लकी जाधव, सुनील काळे, जीवन भोये, संदीप गवारी आणि इतर वक्त्यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे.
महाराष्ट्रामध्ये हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे बंजारा हा अफगाणिस्तानातून आलेला जो व्यापारी वर्ग आहे तो आदिवासीचं आरक्षण मागतोय, परंतु ते कुठलेही निकष पूर्ण करत नाही, त्यामुळे त्यांना आदिवासी आरक्षण देता येत नाही.
सर्वांनी लाईनशीर यायचं आहे. प्रत्येकाने आपण शिस्तीचं पालन करायचं आहे.
त्यासोबत टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सने धनगर जातीचा आणि आदिवासी जमातीचा सर्वेक्षण केलेलं आहे की आदिवासी
आपला आदिवासी समाज हा शांतप्रिय समाज असून आपण शिस्तीचं पालन केलं पाहिजे. आपण ज्या सांगितलेल्या लाईनीमध्ये राहायचं, कोणीही पुढे येणार नाही. सर्वप्रथम मुली पुढे राहतील, त्यानंतर बाकीचे पुढे येतील.
हा या देशाचा मूळ मालक आहे, निसर्ग पूजक आहे, हे त्या सर्वेक्षणामध्ये आलेले आहे.
सर्वांनी लाईन नीट यायचंय.
धनगरांना आदिवासी आरक्षण देता येत नाही. तो टीसनी राज्य शासनाला अहवाल जाहीर केला आहे, तो अहवाल तात्काळ राज्य शासनाने जाहीर करावा आणि धनगर आणि बंजारा या दोन्ही जातींना आदिवासी आरक्षण कदापि मिळू शकत नाही, कारण आदिवासीचं आरक्षण संविधानिक आहे आणि यांची जी मागणी आहे ती असंविधानिक आहे.
हॅलो, सर्वांनी पहिले लाईन लावायचं.
त्यामुळे यांनी किती भीक मागण्याचा प्रयत्न केला, यांना आम्ही आरक्षण भीक देणार नाही.
सरकार समाजामध्ये फूट पाडून राजकारण करत असल्याचा आरोप करत वक्त्यांनी सध्याचे पंचवीस आदिवासी आमदार आणि चार खासदार गप्प का आहेत असा थेट सवाल उपस्थित केलाय.
महाराष्ट्रामध्ये जे आदिवासीच्या खऱ्या आदिवासीच्या गटामध्ये घुसण्याचा जे प्रयत्न करतायत ते धनगर असतील किंवा बंजारा असतील किंवा अशा अनेक जाती आहेत की ते उठसूट म्हणतात आम्हाला आदिवासीमध्ये टाका. आमच्या आदिवासीच्या पंचेचाळीस जाती असून आम्हाला फक्त साठ टक्के आरक्षण आहे. त्या साठ टक्के आरक्षणामध्ये धनगर बंजारा घुसले तर आमच्या मूळ आदिवासींना काहीच मिळणार नाही. म्हणून आम्हाला सरकारला दाखवून द्यायचं आहे की बा आमचा आदिवासी झोपलेला नाही, जागा आहे. आम्ही कोणालाही आमच्या आरक्षणाच्या वाटेकडे होऊ देणार नाही, आमच्या आरक्षणामध्ये कोणालाही घुसू देणार नाही. त्यासाठी आम्ही महाराष्ट्रभर आपले लकी जाधव आहेत, आमचा सुनील काळे आहेत, यांच्या नेतृत्वाखाली हे जे नवीन नेतृत्व आमचं तयार झालं, दोन हजार दोनला आम्ही सगळे जुने लोक होतो, त्यातले सगळे लोक कोणी रिटायर झाले, कोणी घरी बसले, कोणी घरात बसून बघतायत, त्या लोकांना बाजूला सरून आम्ही नवीन नेतृत्व तयार केलं. लकी जाधव आहे, सुनील काळे आहे, यांच्या माध्यमातून यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर हे आदिवासी आरक्षण आदिवासी आरक्षण रक्षण करण्यासाठी आम्ही सगळे रस्त्यावर उतरलो आहोत.
या मोर्चादरम्यान जिल्हा प्रशासनाला मागण्यांचं निवेदन देण्यात आलं असून या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आदिवासी समाजाची नाराजी आणखीनच उफाळून आली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.